श्रोते हो नमस्कार. करोनाच्या काळातले ते दिवस आठवतात का? सततची टांगती तलवार, कहीं ये वो तो नहीं ची दहशत. नाही, ते आठवायचंच नाही आहे आपल्याला, पण त्या काळात केलेले संकल्प, बोललेले नवस ते तरी आठवायलाच हवेत ना. खूप गर्दीत मिसळून घरी परत आल्यावर हातपाय धुणं, सर्दी झाली तर मास्क वापरणं, जेणेकरून दुसऱ्यांचा आपल्याला किंवा आपला दुसऱ्यांना संसर्ग होऊ नये. ही आरोग्यपूर्ण जीवनाची नियमावली आठवायला आणि पाळायलाही हवीच की नाही. आमच्या आराधना अपार्टमेंटमध्ये करोना काळातही स्वस्थता आणि मनशांती नांदत होती. म्हणूनच त्या आपत्तीतून सुखरूपपणे बाहेर गेल्यावर पडल्यावर आमच्या सौ सुमिता कुर्लेकर वहिनींनी देवाला सांगितलं, तू आम्हाला या संकटातून पार केलंस ना, त्याचं समाधान म्हणून आम्ही सत्यनारायण पूजा करू. पण नेमक्या त्यानंतर काही कौटुंबिक अडचणीमुळं, जबाबदाऱ्यांमुळं त्यांना आराधना सोडून बावधनला लेकींजवळ जाऊन राहावं लागलं आणि मग हा विषय तसा थोडा मागेच पडला. नुकत्याच त्या पुन्हा आराधनातल्या त्यांच्या घरी राहायला आल्या आणि मग सत्यनारायण पूजेचा हा विषय ऐरणीवरच आला. कुर्लेकर वहिनी अतिशय श्रद्धाळू आणि भावूक वृत्तीच्या आहेत. त्यांनी पुढाकार घेऊन पूजेबद्दल ठरवलं. या सत्यनारायण पूजेतही आमच्या अपार्टमेंटमधल्या सगळ्यांनी उत्साहाने भाग घेतला. आरती भोसले आणि स्नेहल पलांडे यांनी खर्चाचा हिशोब, आर्थिक नियोजन पाहिलं. जाई वेलणकर हिनं केटरिंगची जबाबदारी घेतली आणि मैत्रिणीला सांगून केटरिंगचं व्यवस्थाही पाहिली. पूनम शिंदे आणि परिवारांनी पूजेची संपूर्ण तयारी आणि जबाबदारी घेतली. कुर्लेकर वहिनींनी स्वतः तीर्थ आणि प्रसाद बनवला. रांगोळी आमच्या शीतल वाघनी काढली. खुर्च्या मागवणं, बैठक व्यवस्था हे सगळं स्नेहल पलांडेंनी पाहिलं. अशा टीम वर्कमुळं सामुदायिक सत्यनारायण पूजा आमचीही अतिशय सागर संगीत पार पडली. आमच्या अपार्टमेंटमध्ये खूप जिव्हाळा आणि आत्मीयता आहे. आम्ही तुलसी विवाह सामुदायिक पद्धतीने, स्नेहा प्राजक्ता ह्या आमच्या मुली त्यांचा मेहंदी आणि डान्स लग्नापूर्वीचा सोहळा, छोट्यांचे वाढदिवस असे सगळे आम्ही एकत्र साजरे केले, नेहमीच करतो. आराधना हे एक कुटुंब आहे आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये त्या सत्यनारायण पूजेची कथा पहा, आनंद घ्या आणि ती सुफल आणि संपूर्ण बनवूया.
वाळे ममे नमः. माता पिता देव त्वमेव सर्वं त्वमेव विद्या देव त्वमेव सर्वं मम देव देव. माता देवा प्रकट स्वभाव.
रघुवीर समर्थ. ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.